लामजना गटातून युवा उद्योजक नंदकुमार राठोड निवडणूक लढण्यास इच्छुक. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून जिल्हा परिषद निवडणूक लढवणार. आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीत अनेक युवक निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असून लामजना जिल्हा परिषदेसाठी उल्का गावातील नवतरुण युवा उद्योजक तथा कर्जत जामखेडचे आमदार रोहितदादा पवार यांचे निकटवर्तीय नंदकुमार राठोड हे निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. लामजना जिल्हा परिषद गट हा ओबीसी महिला प्रवर्गासाठी राखीव असून लामजना गटातून जिल्हा परिषद गटातून युवा उद्योजक नंदकुमार राठोड यांच्या सौभाग्यवती अर्चना नंदकुमार राठोड या लामजना गटातून सक्षम महिला म्हणून जिल्हा परिषद निवडणूक लढणार असल्याचं नंदकुमार राठोड यांनी प्रसारमाध्यमांना सांगितले. लामजना गटातील महिलांचं सक्षमीकरण व बचत गटाच्या महिला महिला सबलीकरण यांच्यासह महिलांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी मी रणरागिणी म्हणून काम करणार असल्याचं अर्चना राठोड यांनी सांगितले. नंदकुमार राठोड यांनी लामजना परिसरातील अनेक युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली असून राठोड हे पुणे येथे युवा उद्योजक म्हणून काम करत असताना अनेक बेरोजगार तरुणांना रोजगाराची संधी देण्याचं कामही नंदकुमार राठोड यांनी केले आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष भरतभाऊ सूर्यवंशी, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष श्यामाबा साळुंखे, औसा युवक तालुकाध्यक्ष बाळासाहेब जाधव, जिल्हा उपाध्यक्ष आत्माराम साळुंखे यांच्यासह पक्षातील आदींनी नंदकुमार राठोड यांच्या उमेदवारीला दुजोरा दिला आहे. लामजना जिल्हा परिषद निवडणूक लढत असताना लामजना गटातील सर्वसामान्यांची सेवा करण्यासाठी मी जनसेवक म्हणून कार्य करणार असल्याचं राठोड यांनी सांगितले.